महाराष्ट्र लोकांचे मत, लोकांचा विश्वास, आमची बातमी.
यांचा सत्कार करा. थांबा हो तात्या, थांबा, यांचा सत्कार करा.
नंबर एकशे एकोणऐंशी सन्मान मगरे. सन्माननीय नंबर एकशे नंबर एकशे चौऱ्याऐंशी सन्माननीय श्री दिलीप बापूराव शेळके. नंबर एकशे अठ्ठ्याऐंशी सन्माननीय श्री सुभाष खांडवे. नागेश माटे कृपया मंचावर यायचं आहे. सन्माननीय श्री नागेश माटे कृपया मंचावर या. सन्माननीय श्री भगवान वाहुळे साहेब कृपया मंचावर यायचं आहे. सन्माननीय श्री भगवान वाहुळे साहेब कृपया मंचावर या. सन्माननीय श्री सुनील वसंतराव देशपांडे कृपया मंचावर यायचं आहे. सन्माननीय श्री सुनील वसंतराव देशपांडे कृपया मंचावर यायचं आहे. आणि सन्माननीय श्री अनिल दांदळे साहेब कृपया मंचावर या. सन्माननीय श्री अनिल दांदळे साहेब कृपया मंचावर या. मी जेवढी नावं अनाऊन्स केलेली आहेत त्यामध्ये जर कुणाचं नाव आलेलं नसेल तर कृपया मला कॉन्टॅक्ट करा. मी जेवढी नावं अनाऊन्स केली त्यामध्ये जर कुणाचं नाव आलेलं नसेल तर कृपया मला कॉन्टॅक्ट करा. साठी समोर यायचं आहे. सन्माननीय श्री संजयजी सोनवणे साहेब, सेवानिवृत्त लेफ्टनंट कर्नल यांनी कृपया सत्कारासाठी समोर यायचं आहे. माननीय श्री हरुण शेख साहेब, सेवानिवृत्त पी एस I, कृपया मंचावर यायचं आहे. सन्मान जनार्दन अमृतकर कृपया मंचावर यायचं आहे आणि आपला नंबर लक्षात ठेवायचा आहे. नंबर एकशे पाच माननीय श्री नामदेव घुगे. नंबर एकशे पाच माननीय श्री नामदेव घुगे कृपया मंचावर यायचं आहे. नंबर एकशे सहा नंबर एकशे चौऱ्याहत्तर सन्मान श्री कन्हैयालाल अहिरराव अहिरराव सन्माननीय श्री कन्हैयालाल अहिरराव नंबर एकशे सात कृपया मंचावर या. नंबर एकशे आठ सन्माननीय श्री सन्माननीय सौ सायंटिफिक ऑफिसर यांनी देखील मंचावर यायचं आहे. नंबर एकशे नऊ सन्माननीय श्री दिनेश पाथरीकर साहेब, सेवानिवृत्त लॅब सायंटिफिक ऑफिसर कृपया मंचावर या. नंबर एकशे यायचा आहे. नंबर एकशे अकरा सन्माननीय डॉक्टर गणेश चंद्रकला गायकवाड. नंबर एकशे अकरा सन्माननीय डॉक्टर गणेश चंद्रकला गायकवाड सेवानिवृत्त गायनेकोलॉजिस्ट यांनी मंचावर यायचं आहे. नंबर एकशे बारा सन्माननीय सौ प्रमिला कुंभारे, सेवानिवृत्त व्हिजिटर राणे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांनी कृपया मंचावर यायचं आहे. नंबर एकशे चौदा माननीय श्री अंबादास राणे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक यांनी मंचावर यायचं आहे.
नंबर एकशे पंधरा माननीय श्री सन्माननीय रजनी. ठीक. नंबर एकशे सतरा सन्माननीय शंकर धायवट. नंबर एकशे सतरा सन्माननीय श्री शंकर धायवट साहेब, सेवानिवृत्त कर्मचारी, आरोग्य विभाग, महाराष्ट्र राज्य. नंबर एकशे अठरा माननीय श्री भास्कर अवताडे साहेब. नंबर एकशे अठरा माननीय श्री भास्कर अवताडे साहेब, कृपया मंचावर या. नंबर एकशे एकोणावीस सन्माननीय श्री दादासाहेब निकम. नंबर एकशे एकोणावीस सन्माननीय श्री दादासाहेब निकम, कृपया मंचावर या. नंबर एकशे वीस सन्माननीय श्री लक्ष्मणराव.
गुरुकृपा कॅपिटल यांच्यामधून सेवारत्न पुरस्काराने सन्मानित सोहळा संपन्न झाला. काय सांगाल, याच्या मागचं उद्दिष्ट काय होतं पुरस्काराचं?
येस, खरोखर याच्या अगोदर सुद्धा आम्ही as a गुरुकृपा कॅपिटल प्रायव्हेट लिमिटेड he Pralhad Thopte M D and C E O, याच्या अगोदर सुद्धा आम्ही बरेच कार्यक्रम जे समाजोपयोगी आहेत ते आम्ही केलेत. परंतु त्यामधून आम्ही एक असा विचार केला की या कार्यक्रमापेक्षा जे सेवानिवृत्त झालेले आहेत, की ज्यांनी आपल्या आयुष्यातील बराच काळ हा देशासाठी, एक राष्ट्रासाठी, आपल्या सोसायटीसाठी त्यांनी व्यतीत केलेला आहे, त्यांचं कुठंतरी आता सध्या आपण योगदान घेणं हे गरजेचं आहे आणि म्हणून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आज किती जणांचा सत्कार करण्यात आला?
आज ऑलमोस्ट एकशे सत्त्याण्णव लोकांचा आम्ही सत्- सत्कार केलेला आहे. त्यामध्ये बरेच असे लोक आहेत की ज्यांनी नॉमिनेशन ऐन वेळेवरती त्यांच्यापर्यंत आम्हाला पोहोचायला वेळ लागला, ते ऐन वेळेवरती आमची सोशल मीडियावरती आमची फेस टू फेस भेटून त्यांना इन्व्हिटेशन दिल्यानंतर ते लोक आलेत, त्यांचा तर आम्ही सत्कार करू शकलो. परंतु त्याच्यानंतर बरेच लोक ऐन वेळेवर आलेत, त्यांचा सत्कार आम्ही करण्याचा प्रयत्न केला, परंतु अजूनही काही लोक अजूनही सत्कारापासून वंचित आहेत, तर त्यांचा परत आम्ही करण्याचा प्रयत्न करू.
सर, सेवानिवृत्तांचे जे ते सेवानिवृत्तीनंतरही काही समस्या असतात, यावर काही आपल्यातर्फे काही उपक्रम राबविण्यात येणार आहे का?
येस सर, सेवानिवृत्तीनंतर मोस्टली जी समस्या असते ती असते सेवानिवृत्ती झाल्यानंतर मिळणाऱ्या एका लमसम अमाऊंटची. बऱ्याच वेळेस व्यक्ती रिटायर झाल्यानंतर आपल्या मिळालेल्या आयुष्यभराची जी जमापुंजी असते ती जमापुंजी एक तर मुलांकडे हस्तांतरित करतात किंवा नॉलेज नसल्यामुळे, ज्याला म्हणता येईल आपल्याला की नॉलेज नाही आहे म्हणून कुठल्याही परिस्थितीमध्ये ते त्या ठिकाणी कुठल्याही सोसायटीमध्ये किंवा कुठल्याही संस्थेमध्ये ते आपले इन्व्हेस्टमेंट करतात. पर्यायानं आज समाजामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी बघतो, लोकांची आयुष्यभराची जमापुंजी एका चुकीमुळे, एका लॅक ऑफ नॉलेजमुळे ती ज्या ठिकाणी इन्व्हेस्ट करायला नको होती अशा ठिकाणी इन्व्हेस्ट केली, ज्या ठिकाणी बरोबर संपत्तीचं विवरण किंवा संपत्तीचं आपण ज्याला एक विश्लेषण करण्यासाठी त्यांना चांगल्या प्रकारे गाईड करतो, जेणेकरून त्यांच्या आयुष्यभराची जमापुंजी ही व्यतीत न होता प्रॉपर मार्गक्रमाने, प्रॉपर त्यांच्या गरजेनुसार त्यांना वेळेवर पैसा मिळेल या पद्धतीने आपण त्यांचा मदत करतो.
सेवानिवृत्त पुरस्कारात कोणत्या कोणत्या क्षेत्रातल्या लोकांना देण्यात आला?
आज आपण सेवानिवृत्त बऱ्याच सेक्टरमधील, मग त्यामधील गव्हर्नमेंट सेक्टर असेल, पोलीस डिपार्टमेंट आहे, M A P W D department आहे, काही कॉर्पोरेट सेक्टरमध्ये बजाजसारखे किंवा बऱ्याच कंपन्या ज्या एम एन सी कंपन्या आहेत, आज छत्रपती संभाजीनगरमध्ये बऱ्याच एम एन सी कंपनीत आहे, त्या एम एन सी कंपनीमधून आपण हे केलेले आहेत. त्यानंतर जिल्हा परिषद डिपार्टमेंटमधून आपण केलेत, कलेक्टर ऑफिसमधील सेवानिवृत्त लोक आहेत, शिक्षण विभागातील सेवानिवृत्त लोक आहेत, म्हणजे वेगवेगळ्या क्षेत्रातील लोकांना आपण कलेक्ट करून त्यांचा आज सेवा रत्न हा पुरस्कार देऊन सन्मानित केलाय.
सेवारत्न पुरस्काराचं स्वरूप काय होतं?
सेवारत्न पुरस्कारामध्ये त्यांना शाल, श्रीफळ, एक फुल आणि त्यांना एक सन्मानपत्र देऊन आपण त्यांना सन्मानित केलं.
कॅपिटल प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडून सेवापूर्ती पुरस्काराचा सन्मान सोहळा संपन्न झाला, काय सांगाल सर?
गुरुकृपा कॅपिटल्स प्रायव्हेट
गुरुकृपा कॅपिटल प्रायव्हेट लिमिटेड छत्रपती संभाजी.
या
सर, बरं सर,
गुरुकृपा कॅपिटल्स प्रायव्हेट लिमिटेड यांच्यातर्फे आजच्या या सेवारत्न पुरस्काराचं आयोजन करण्यात आलं होतं. नक्कीच अत्यंत स्तुत्य असा कार्यक्रम आहे. साधारणतः रिटायरमेंट नंतर म्हणजे सेवानिवृत्तीनंतर समाज जे आहे अशा लोकांना म्हणजे जे वृद्ध आहेत त्यांना आता त्यांची इनिंग संपली आणि एक प्रकारे जे आहे त्यांना आडगळीत टाकण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. पण खऱ्या अर्थानं अशा लोकांना रिकग्निशन देणं, समाजातर्फे त्यांना thank you म्हणणं, त्यांचा आभार त्या ठिकाणी व्यक्त करणं आणि त्यांचा सत्कार करणं हा नक्कीच एक स्तुत्य उपक्रम आहे. आणि त्यासाठीची पहल, त्यासाठीचा इनिशिएटिव्ह हे गुरुकृपा कॅपिटल्स लिमिटेडनं त्या ठिकाणी घेतलेलं आहे. त्यामुळे त्यांचं सर्वात पहिल्यांदा अभिनंदन. खरं म्हटलं तर भारत देश जो आहे तो जगामध्ये आज घडीला इमर्जिंग सुपर पॉवर आहे आणि भविष्यामध्ये महासत्ता होणार आहे. आणि त्यासाठी जर सगळ्यात महत्वाचा फॅक्टर जर कुठला असेल तर ती आपली लोकसंख्या, जनसंख्या. आपण जे आहे तरुणांचा देश आहे, पण या तरुणांच्या देशाला जर सही दिशा द्यायची असेल, योग्य जर मार्गदर्शन करायचं असेल तर त्यामध्ये हे जे बुजुर्ग आहेत, त्यामधले हे जे सिनियर सिटीजन्स आहेत, साठ पेक्षा जास्त वय असणारे जे लोक आहेत, त्यांचा अत्यंत महत्वाचा रोल आहे. म्हणून मी फर्मली या ठिकाणी म्हणेल की जोश आणि होश, जोश हा तरुणांकडे आहे आणि होश, ती मॅच्युरिटी, तो अनुभव, ते मार्गदर्शन देण्याची क्षमता या बुजुर्ग लोकांकडे, या वयाने वृद्ध असणाऱ्या लोकांकडे त्या ठिकाणी आहे. आणि त्यांचा एक प्रकारे आदरातिथ्य करण्यासाठी, त्यांचा एक प्रकारे जो आहे सन्मान करण्यासाठी हा जो कार्यक्रम केला त्यासाठी पुन्हा एकदा गुरुकृपा कॅपिटल्स प्रायव्हेट लिमिटेडचं खूप खूप अभिनंदन. आणि त्यांनी बोलताना सांगितलं की ही तर फक्त सुरुवात आहे, आमचं पहिलं वर्ष आहे, येणाऱ्या वर्षांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे उपक्रम आम्ही त्या ठिकाणी करतच राहणार आहोत. वेगवेगळे फायनान्शियल सर्व्हिसेस असो, त्याचबरोबर त्यांना येणाऱ्या अडचणी आणि त्याच्याशी संबंधित मार्गदर्शन करण्याशी संबंधित गुरुकृपा कॅपिटल्स प्रायव्हेट लिमिटेड हे भविष्यामध्येही कार्यरत राहील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद. जय हिंद.
ठीक आहे, थोडंसं कव्हर करा जसं जमेल तसं.
सेवानिवृत्तांचा अचोचित अचोचित सन्मान तुम्ही केलेला आहे, काय सांगाल सर, यामागचं उद्दिष्ट काय होतं?
सर्वप्रथम मी गुरुकृपा कॅपिटल्स प्रायव्हेट लिमिटेड यांचं आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, कारण समाजातील काही गोष्टी यावर विचार झाला पाहिजे. त्यातील वृद्ध हा खूप मोठा समुदाय आहे आणि रिटायर्ड लोक, त्यांना कदाचित एकटेपणाची जाणीव होते, त्यांच्या जीवनभराच्या मोलाच्या कार्याची कधी कधी दखल घेतल्या जात नाही. मला खूप आनंद वाटला या कार्यक्रमात जॉईन करून की अशा सर्व सेवानिवृत्त लोकांना त्यांनी पुरस्कृत केलं, त्यांचा आदर केला, सन्मान केला आणि त्यांना कुठेतरी मुख्य प्रवाहात आहेत अशी जाणीव करून दिली. सेवा रत्न या शब्दाला मी असे बघेल की ते रत्न होते, रत्न आहे आणि त्यांनी जीवनाच्या उत्तरार्धात सुद्धा रत्नासारखंच काम करावं अशी जाणीव कदाचित दिल्या गेली आहे.
आपलं नाव सांगा सर.
मी lieutenant colonel Sanjay Sonawane, retired.
Association अध्यक्ष तथा विभागीय मा विभागीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिखर परिषद, पुणे. आज जो कार्यक्रमाचं या ठिकाणी गुरुकु गुरुकृपा कॅपिटलचे तट्टे साहेब यांनी आमच्या ऑफिसला येऊन की त्यांना असं वाटलं की तुमच्याकडे एवढे दहा हजार पेन्शनर आहे, पण त्यांचा आम्हाला सत्कार काही लोकांचा करायचा. अगदी तळमळीत येऊन त्यांनी सगळ्यांची नावं घेतली आणि त्या ठिकाणी हा पुरस्कार दिला. आणि खरोखर मी त्यांचे धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या ऑफिसला येऊन, ही पेन्शनर संघटना आहे, रजिस्टर्ड संघटना आहे आणि खूप लोक आहेत त्याच्यामध्ये, शिपायापासून तर I S ऑफिसरपर्यंत सभासद आहे. तर त्यांनी आमचं कौतुक केलं, त्याबद्दल मी पेन्शनर असोसिएशनतर्फे त्यांचे धन्यवाद देतो.
आपलं नाव सांगा.
मी वसंत सबनीस, अध्यक्ष, जिल्हा पेन्शनर असोसिएशन संभाजीनगर तथा विभागीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य शिखर परिषद, पुणे.
निवृत्ती पुरस्कारामध्ये यशोचित असा सन्मान करण्यात आला, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
येस, मला असं वाटतं की हा खूप मोठा गौरव आहे की एका प्रायव्हेट संस्थेने या कार्यक्रमाची, या गोष्टीची नोंद घेतली. नोंद घेतली म्हणजे सन्मान केला आणि सन्मानपूर्वक ही नोंद आहे. विशेष म्हणजे या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की याच्यामध्ये सगळ्याच खात्यातले, सगळ्याच पदावरचे, विविध वयोगटातले, विविध पदावर कार्यरत असणारी सगळी लोक त्यांनी एकत्र आणली. ही गोष्ट मला खूप मोठी वाटते. आणि स्वातंत्र्य दिनाच्या नंतर या प्रसंगाचा औचित्य राखून त्यांनी हा कार्यक्रम ठेवला, त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही गोष्ट खूप मोठी आहे. आणि पेन्शनर माणसाला असं वाटतं की अरे मला कुठेतरी जायची संधी मिळाली पाहिजे, बोलायला मिळालं पाहिजे, कोणीतरी हातात फुल दिलं पाहिजे, गौरव केला पाहिजे. तर ही गोष्ट खूप त्याच्यासाठी मोठी असते, कारण त्यांनी आयुष्य इतकं छान जगलेलं असते आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर हा सन्मान माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
तुम्ही कोणत्या खात्यातून पदोन्नत झाला?
मी शासकीय ज्ञान विज्ञान महाविद्यालय, ज्याला आपण गव्हर्नमेंट कॉलेज म्हणतो, तेथून एच ओ डी या पदावर मी निवृत्त झाले. मी होम सायन्स या विषयाची एच ओ डी होती आणि मी महाराष्ट्रभर बदल्या झाल्यानंतर काम केलेली बाई असल्यामुळे मी त्याचा आवर्जून उल्लेख करते, कारण जागजागीचा अनुभव मला खूप शिकवून गेला. आणि हे काथार जे आहे तिथे, हे पण माझ्याच महाविद्यालयाचे आहेत, लॅब अटेंडंट फिजिक्स.
तुम्हाला आज सेवापूर्ती सन्मान सोहळा झाला आहे, तुमचा सन्मान करण्यात आला, कसं वाटतं?
तुमचं नाव सांगा तरी आधी.
हा, माझं नाव लता भास्करराव दाभाडे.
नाव सांगा.
मी मुख्याध्यापक म्हणून रिटायर झालेले आहे शिक्षण विभागात आणि माझ्या सेवेमध्ये म्हणजे तीस वर्षामध्ये मी माझी सर्व सेवा ग्रामीण भागातून केलेली आहे. तर ग्रामीण भागामध्ये काय अडीअडचणी असतात विद्यार्थ्यांना, पालकांना, या सर्व समजावून घेऊन त्यावर मी त्यांच्या सर्व प्रकारे त्यांना सुविधा दिल्या आणि बऱ्याचशाच गरीब विद्यार्थ्यांची फी देखील भरलेली आहे. शिक्षणाचं महत्व काय असतं, शिक्षणामुळे माणूस कसा घडला जातो, हे सर्व त्यांना मी समजावून सांगितलेलं आहे. आणि असे बरेच विद्यार्थी घडवले की जेणेकरून ते आज मोठमोठ्या क्षेत्रामध्ये कार्यरत झालेले आहेत. आणि ज्यांनी हा पुरस्कार दिला सेवारत्न, खरोखरच त्यांनी आज समाजामध्ये आपण म्हणतो रिटायर झाला किंवा यांची काही आता गरज नाही, यांची खुर्ची गेलेली आहे असं आपण म्हणतो, पण या सेवारत्न आम्हाला जो हा पुरस्कार दिलेला आहे गुरुकृपा, आणि खरोखरच ही गुरुकृपा आहे. आणि गुरुकृपा कॅपिटल तर्फे सर्व आमच्या सेवानिवृत्तांचा त्यांनी आदरयुक्त आणि सन्मानाने आणि अतिशय वंदनीय गुरुपूजनीय गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म, आणि या दृष्टिकोनातून हा पुरस्कार बहाल केलेला आहे. आणि त्यांचे मी खरोखरच आभार मानते, धन्यवाद देते. आणि उत्तरोत्तर पुढील काळामध्ये सुद्धा त्यांची अशीच प्रगती हो आणि त्यांनी समाजामध्ये हे जे कार्य सुरू केलेलं आहे हे अगदी वंदनीय आहेत आणि या त्यांच्या कार्याला कुठल्याच प्रकारची तोड नाही. आणि खरोखरच हा उपक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे, त्यांना मला खूप खूप धन्यवाद द्यायचे. आणि खरोखर यापुढे त्यांनी असंच कार्य करावं अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
माणगाव येथील एका शेतकऱ्याचा मुलगा. एकोणीसशे नव्वद मध्ये मी आरोग्य खात्यामध्ये सेवा द्या सेवा देण्यासाठी सुरुवात केली आणि जवळपास बत्तीस वर्ष आठ महिने सेवा झाली. या सेवेमध्ये मला तर वाटतं का आरोग्य खा खात्यासारखं खातच नाही. जर माणसाची सेवा करायची असेल तर आरोग्य खात्यामध्ये यायला पाहिजे आणि ती बी तन मन धनाने करायला पाहिजे. नुसती मी तर नोकरी माझी घरचं काम समजून केलेली आहे, कारण म्हणजे असं मला पगार मिळतो हे ते त्याच्यासाठी काही केलेलं नाही. आणि कोणत्याही सेवेमध्ये असताना कोणताही हलगर्जीपणा किंवा काही असं झालेलं नाही माझ्याकडून. उलट मला एक आमच्या खात्याने अतिउत्कृष्ट एक वेतनवाढ दिलेली आहे. त्याच्यानंतर या सेवेमधला अनेक प्रसंग सांगता येतील. एक एकोणीसशे त्र्याण्णवचा भूकंप, त्यावेळेस रात्री अडीच वाजता आम्ही भूकंपग्रस्तांना सेवा देण्यासाठी इथून गेलो संभाजीनगरहून आणि पंधरा दिवस तिथे सेवा दिली. तो एक प्रसंग आठवणीत राहिला. त्याच्यानंतर त्या काळामध्ये एकोणीसशे नव्वद दोन हजार पर्यंत कुटुंब कल्याण या कार्यक्रमाला फार प्राधान्य होतं, नंबर एकचं प्राधान्य, टॉप मोस्ट. कारण काय करायचं, ग्रामीण भागातल्या ज्या कुटुंब कल्याण केसेस आहेत त्या प्रवृत्त करायच्या आणि प्राथमिक आंध्र आरोग्य केंद्रात नेऊन त्यांच्यावरती तिथं कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया करायची, हे आम्हाला मोटिवेट करायचं काम आमच्यावरती होतं. आणि महिन्यातून एक दोन एक दोन केस केली नाही तर पगार पण विथहेड केला जायचा. तर या याच्यामुळं प्रेशरमुळं त्याच्यानंतर मग त्याला पर्याय म्हणून शासनाने काय केलं, पुरुष नसबंदी, पुरुष बिनटाका नसबंदी काढली. कारण महिलांनीच करायचं काय सगळं ऑपरेशन महिलांनीच करायचं, मुलांना जन्म पण महिलांनीच द्यायचा आणि मुलांचं संगोपन महिलांनीच करायचं. त्याच्यावर पुरुष बिनटाका ही पुरुष बिनटाका नसबंदी हे हा एक कार्यक्रम राबवला. शक्यतो त्या काळामध्ये पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव पुरुष आता सुद्धा फार नगण्य संख्या असती का पुरुषांचं म्हणणं आहे बुवा, ही शस्त्रक्रिया के केल्यामुळं माणसाचं पौरुषत्व जातं, त्याच्यानंतर संबंध करायला समाधान वाटत नाही. पण हे सगळं चुकीचं आहे. आणि पुरुषांनी शस्त्रक्रिया स्त्रियां स्त्रियांच्या ऐवजी पुरुषांनी शस्त्रक्रिया करणं फार गरजेचं आहे. कारण सोपं असतं ते, एकच दिवस ऍडमिट राहता येतं, दुसऱ्या दिवशी कामावर जाता येतं. बाईचं जे ऑपरेशन असतं लेडीजचं, ते तीन टाके असतात, त्याला सात दिवस ऍडमिट ठेवावं लागतं, त्याच्यामुळे ते जरा थोडं अवघड आहे. म्हणून पुरुष शस्त्रक्रिया जेवढा करता येतील तेवढा पुरुषांनी करावं, हा एक चांगला उपक्रम आहे. तर त्यातला एक प्रसंग मला असंच फील्डवर शस्त्रक्रिया प्र प्रवृत्त करता करता मी माझा तो छंदच होता. मी काय केलं, एक एक सात तीन शस्त्रक्रिया पुरुष शस्त्रक्रिया प्रवृत्त केल्या. त्या प्रवृत्त केल्यानंतर आणि त्याचं ऑपरेशन वगैरे पुरुष शस्त्रक्रिया करून आणलं. करून आणल्यानंतर ती या मुलाची आई होती, ती अक्षरशः माझ्या घरी आली आणि मला शिव्या घातल्या, भांडण केलं, का माझ्या मुलाचं ऑपरेशन का केलं तुम्ही असं तसं. तो एक प्रसंग मला म्हणजे अं, सेवेमधला आठवणीत राहिला.
तुमचं नाव सांगा सर.
माझ्या शंकर विठ्ठलराव गायकवाड. हा, तर.
जास्त झालं.